एक नटसम्राट एक नटसम्राट कोणी मला सी एम बनवेल का, कोणी मला मुख्यमंत्री बनवेल का, असं दारोदारी भटकतोय, शहरोशहरी भटकतोय, गल्ली ते दिल्ली भटकतोय, असा एक नटसम्राट. मित्रांनो, तो नटसम्राट कोण आहे? ही नटसम्राटची भूमिका गाजवणारा व्यक्ती कोण आहे? कोणी मला मुख्यमंत्री बनवाल का, कोणी मला सी एम बनवाल का? आपण बघूया ते नटसम्राट कोण आहे. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. कोणी मला मुख्यमंत्री बनवाल का, कोणी मला मुख्यमंत्री बनवाल का, कोणी मला सी एम बनवाल का? एक नटसम्राट. मित्रांनो, आप्पा बेलवलकर नव्हे, आप्पा बेलवलकर नव्हे, एक नटसम्राट. कोणी मला घर द्याल का, घर द्याल का, असं डायलॉग बोलणारे ते नटसम्राट. आणि आताचे हे डायलॉग बोलणारे नटसम्राट, कोणी मला मुख्यमंत्री बनवाल का, कोणी मला सी एम बनवाल का, आणि गल्ली ते दिल्ली फिरतायत, गल्ली ते दिल्ली फिरतायत, हुजरे करतायत, साष्टांग नमस्कार घालतायत, असे नटसम्राट कोण? मित्रांनो, असे हे नटसम्राट म्हणजे खुद्द उद्धव ठाकरे, उद्धवराव. अडीच वर्षात त्यांचं जे मुख्यमंत्री पद गेलं ना मित्रांनो, त्याने ते भलतेच बेचैन आहेत, भलतेच बेचैन झाले. ते मुख्यमंत्री पद गेल्यापासून त्यांना रोज असं दिसते की आपण परत कधी मुख्यमंत्री बनणार. म्हणजे देवेंद्र फडणवीस बोलले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. त्याची मस्करी केली होती, एक मजाक केला होता, तो चेष्टा केली होती. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस पुन्हा आले होते, ते मुख्यमंत्री बनले सुद्धा असते, कारण महाराष्ट्रातील जनतेने युतीला बहुमत दिलं होतं. देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री म्हणून त्यांनी त्यांना स्वीकारलं होतं आणि त्यांना समोर ठेवूनच, पण देवेंद्र फडणवीस यांना समोर ठेवून ती निवडणूक लढवली गेली होती. कुठेही असा उल्लेख केला नव्हता की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद कुठल्याही मंचावरून, जे काही मंच साध दोघांनी युती युतीमधील दोन्ही पक्षांनी म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने हे एका मंचावरती येऊन ज्या काय सभा गाजवल्या होत्या, जी काय भाषणं दिली होती, जी काय घोषणा दिली होती, त्याच्यामध्ये कुठेही असा उल्लेख झाला नव्हता की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद. उलट तर काय झालं होतं तर देवेंद्र फडणवीस यांचंच नाव पुढे आणण्यात आलं होतं. आणि ते प्रत्येक वेळी म्हणत होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, एका कवितेच्या ओळी. मित्रांनो लक्षात घ्या. आणि ह्या पुन्हा येईन पुन्हा येईन ह्या विषयावरती काय केल्यानंतर एक विनोद करून टाकला होता. कधी निवडणूक झाल्यानंतर, तिचे निकाल लागल्यानंतर, दगाफटका केल्यानंतर दगाफटका केल्यानंतर कोणाशी दगाफटका केला उद्धव ठाकरे यांनी? तर रयतेशी, जनतेशी, मतदार राजाशी, आणि खोटं बोलून बंद दरवाजाच्या आत. मित्रांनो, जर बंद दरवाजाच्या आत त्यांना जर असं आश्वासन दिलं असतं तर कधीतरी कुठल्या तरी मंचावरून उद्धव ठाकरे यांनी त्याचं वक्तव्य केलं असतं, त्याचे आपले विषय मांडले असते, आपलं मत मांडलं असतं की असा एक बंद दरवाजाच्या मागे एक आमचा करार झालेला आहे. पण पूर्ण त्या निवडणुकीच्या प्रचारसभेमध्ये कुठल्याही, म्हणजे ते एकत्र प्रचारसभा करताना सुद्धा किंवा वेगवेगळ्या प्रचारसभा करताना सुद्धा, स्वतःच्या मंचावरून सुद्धा, शिवसेनेने स्वतःच्या मंचावरून सुद्धा ते एक जाहीर नाही केलं होतं की हा असा मला आश्वासन दिलं आहे म्हणून. याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो, ही महत्त्वाकांक्षा नव्हती, ही लोभीकांक्षा होती, ही स्वार्थीकांक्षा होती, ही लालूच होती, हे मतलब होतं आणि ते मतलब साधलं. अशी ही व्यक्ती. आता याच्यावरती किती बोलावं, बोलावं तेवढं कमीच आहे मित्रांनो. अशी व्यक्ती आता काय करते, मला कोणी मुख्यमंत्री बनवाल का, मला कोणी मुख्यमंत्री बनवाल का. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, परत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनू शकतात का? आपले काय विचार आहेत? आणि जर बनवत बनव बनत असतील तर त्याच्या मागची कारणं काय आहेत तेही लिहा. नुसतं मुख्यमंत्री हां बनतील असं म्हणून आपली कमेंट लिहू नका, तर त्याच्या मागे कारणं काय आहेत ती मला सांगा. म्हणजे मला पटेल असं, जनतेला पटेल, मतदारांना पटेल अशी त्याची उत्तरं द्या कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला काय वाटते, उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री बनतील का? मग मुख्यमंत्री बनवा म्हणून कोणाची याचना करायची गरज नाही ना मित्रांनो. जर तुम्हाला वाटते तुमच्यात ती काबिलियत आहे, तुमच्यात कुवत आहे, तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात ती लायकी आहे, तर ती तुम्ही सिद्ध करायला हवी. याचना करायची गरज नाही मला मुख्यमंत्री बनवा म्हणून, आणि बोलायची सुद्धा गरज नाही मग मी मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांचे जे प्रवक्ते आहेत, त्यांचे प्रवक्ते आहेत मोठे पव प्रवक्ते म्हणजे ते कोण, संजय राऊत. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करा, उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून घोषित करा, असं त्यांनी आता तगादा लावला आहे.
मित्रांनो लक्षात घ्या, आता त्यांना हे डोहाळे लागलेले आहेत उद्धव ठाकरे यांना. ते मुख्यमंत्री होतील का? माझ्या मते जरी ते मुख्यमंत्री होऊ शकणार नाही, कारण त्यावेळी जी परिस्थिती होती ती परिस्थिती वेगळी होती त्यांना मुख्यमंत्री बनवायची. कारण का, तो एक पर्याय नव्हता, काँग्रेसकडे पण पर्याय नव्हता आणि राष्ट्रवादी शरद पवार शरद पवारांकडे पण पर्याय नव्हता. मित्रांनो लक्षात घ्या, कारण ते मुख्यमंत्री बनण्यासाठी त्यांच्याकडे गेले होते. जर त्यांनी बनवलं नसतं तर परत ते युतीकडे गेले असते, परत ते भाजपाबरोबर त्यांनी हात मिळवले असते. मित्रांनो लक्षात घ्या, ती एक म्हणतात ना, अपघाताने त्यांना मिळालेली खुर्ची होती, अपघाताने. मी असं सरळ सरळ म्हणेन, त्यावेळी जी ग्रहदशा होती त्या ग्रहदशेमध्ये जे काय त्यांनी साध्य केलं, जे काय प्राप्त केलं, जे काय मिळवलं त्या संधीनुसार, संधी साधूपणा ह्याला म्हणतात, संधी साधूपणा, संधी साधली गेली, आपला स्वार्थ आपला मतलब सार साध्य केलं गेलं. त्यामुळे त्यावेळेला दोन हजार एकोणीसमध्ये युती तोडून त्यांनी आघाडी बनवली, मुख्यमंत्री बनलेत, अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून फिरलेत, वावरलेत, फक्त नावाला मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीला साजेसं असं कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही, कुठलंही काम केलं नाही मुख्यमंत्री पदाला साजेसं, मुख्यमंत्री पदाला साजेसं असं कुठलंही वक्तव्य केलं नाही, कुठल्याही प्रकारचे भाषणसुद्धा केलं नाही, आपली मतंसुद्धा मांडली नाहीत, आपले विचारसुद्धा मांडले नाहीत. म्हणजे त्या मुख्यमंत्री पदाला साजेसं असं. त्यावेळी ते प्रत्येक वेळी कसे दिसत होते, एक संघटना प्रमुख, आणि ती संघटना पण अशी नव्हे, म्हणजे शिवसेनेचे संघटना प्रमुख वाटत पण नव्हते, एक गल्लीबोळातले जे संघटना असते ना त्याचा प्रमुख असतो, तो कशी भाषा करतो, शिवराळ भाषा, लगाम तोडून लगाम सोडून जिभेची लगाम सोडून जी भाषा करतो तशीच भाषा ते वापरत होते गल्लीबोळातल्या एका संघटना संघटना संघटाच्या प्रमुखाप्रमाणे. म्हणजे नुकतीच एखादी संघटना त्यांनी स्थापन केली आणि तो आवेशात येऊन जोशात येऊन भाषण करतोय. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला काय वाटते, ते कार्यकाल अडीच वर्षाचा कार्यकाल, त्याच्यात असं त्यांनी काय ठोस कार्य केलं? जर त्यांचे समर्थक असतील तर त्यांनी त्याचं कमेंट बॉक्समध्ये तशी माहिती द्यावी मला. जर माझ्यात ती कमतरता असेल तर ती पूर्ण होईल, मी आव्हान करतोय. मित्रांनो लक्षात आलं का काय परिस्थिती आहे, काय वेळ आली आहे उद्धव ठाकरेंवरती. त्या मातोश्रीवरून बाळासाहेब ठाकरे कधीही उतरले नाहीत, म्हणजे उतरले तसे, म्हणजे कोणाच्या दरवाजात जा दरवाजात जाण्यासाठी, म्हणजे ह्या राजकीय क्षेत्रामध्ये तसे ते बऱ्याच जणांच्या दरवाजात गेले वगैरे भेटीगाठी केले असतील त्याने, पण राजकीय क्षेत्रामध्ये ते कोणाची दरवाजात वाडगा घेऊन कुठे गेले नाहीत.
त्यांनी हात कधी पसरले नाहीत, त्यांनी पदर कधी पसरले नाहीत. मित्रांनो लक्षात घ्या, उलट पक्षी काय होत होतं की त्यांना भेटण्यासाठी, त्यांची मनधरणी करण्यासाठी इतर राजकीय पक्षाचे नेते मंडळी मातोश्रीवर जात होते आणि बाळासाहेबांकडे आपल्या गाऱ्हाणे घालत होते, आपली इच्छा प्रकट करत होते. इथे उलटंच घडलं. एवढं सर्व सामर्थ्यवान गोष्टी दिल्यानंतर सुद्धा आपल्या पदरात अशा सामर्थ्यवान गोष्टी मिळालेल्या आहेत, रेडीमेड आयत्या असं असूनसुद्धा उद्धव ठाकरे यांनी तो स्वार्थ साधायचा प्रयत्न केला, मतलब साधायचा प्रयत्न केला आणि अनीत अनीतीशी नीत मैत्री केली, अनीतीशी मैत्री केली. आपली नियत त्यांनी काय केली, खराब केली. म्हणजे नीतिमत्तेवरती काय केलं त्यांनी, पाणी ओतलं आपल्या आपल्या वडिलांच्या विचारधारेची, त्या शिवसेनेच्या विचारधारेची त्यांनी गद्दारी केली. मित्रांनो आताच बघा, बांगलादेशामध्ये जे काय घडते आहे, हिंदूंवरती जे काय आघात होत आहेत, त्यांचा अत्याचार होत आहेत, हत्या होते आहे, अब्रू लुटली जाते, असं होत असताना सुद्धा आज हे उद्धव ठाकरे मौन मौन झालेले आहेत. त्यांनी आता नुकतंच आपले विचार मांडलेत, वक्तव्य केलं, तर केंद्र सरकारने ॲक्शन घ्यावी. काय काय बोलणार मला सांगा? केंद्र सरकार काय करेल, दुनिया काय करेल, हा त्या ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्ही काय करणार हे सांगा ना. ते हिंदूंसाठी तुमच्या मुखातून एक ब्र तरी निघाला का? हिंदुत्व सोडलं तुम्ही, तुम्ही हिंदुत्व सोडलं. आपल्या वडिलांच्या नावाचा पुढचा जो हिंदू हृदय सम्राट ही जी पदवी होती त्याचा हिंदू काढून टाकल्यानंतरच सर्व जग जाहीर झालं होतं की तुम्ही हिंदूला तिलांजली दिलेली आहे. तुम्ही आता कोण झाला होतात तर मुस्लिम हृदय सम्राट, मुसलमान, इस इस्लाम इस्लामिक हृदय सम्राट. त्या मुसलमानांनी तुमच्या त्या मातोश्री जवळ येऊन घोषणा केल्या, तुम्हाला गद्दार म्हणून संब संबोधलं. म्हणजे काय परिस्थिती आली बघा, काय वेळ आली तुमच्यावरती. ते मुसलमानसुद्धा आता तुम्हाला साथ देतील की नाही शंका आहे. येत्या विधानसभेच्या निवडणुकीत देतीलही कदाचित, कारण का भारतीय जनता पार्टीला रोखण्यासाठी बस, कारण त्यांचा अजेंडा एकच आहे. त्यांना उद्धव ठाकरे काय करतायत, आपल्या था थाळीत काय देणार आहेत, आपल्याला उपाशी मारणार आहेत, काय करणार त्याच्याशी त्यांना मतलब नाही, कारण त्यांचा अजेंडा एकच आहे, इस्लामिक राष्ट्र बनवणं. मग त्यासाठी ते कोणाच्याही पा पुढ्यात लोटांगण घालतील हे मुसलमान. मित्रांनो असं तो मुसलमानांचा विषय नाही आहे.
बांग पश्चिम बंगालमध्ये घडते आहे काय, तिथे अब्रूची लक्तरे उ उचलली जात आहेत, अ अब्रूची लक्तरे काढली जात आहेत, त्या आया बहिणीची अब्रू लुटली जाते आहे. एका तिथे डॉक्टरची अब्रू घेतली गेली, इज्जत लुटली गेली, तिची हत्या केली गेली, पण उद्धव ठाकरेंच्या मुखातून ब्र निघाला नाही. मित्रांनो, इथे यू पीमध्ये सुद्धा यू पीमध्ये सुद्धा नाबालिक हिंदू मुलींची अब्रू लुटली गेली, पण ब्र निघाला नाही. म्हणजे विचार करा, यांचं कसलं हिंदुत्व, कसल्या महिलांच्याबद्दल यांची हे आहे, प्रेम आहे, किंवा किती त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे त्यांच्या मनात. तुम्ही विचार करा, तुम्हाला काय वाटते? उद्धव ठाकरे पालघरवरती बोलले ना, ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला तिथल्या संतांची घृण हत्या झाली, निर्दयी निर्ममपणे हत्या केली गेली, त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. त्यांच्याकडनं काय अपेक्षा करणार? असो मित्रांनो, महत्त्वाचा विषय काय होता, आपला मुद्दा काय होता, तर मुख्यमंत्री बनतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? परत एकदा मी प्रश्न विचारतो, कोण मला मुख्यमंत्री बनवाल का? कोण मला मुख्यमंत्री बनवाल का? कोण मला मुख्यमंत्री बनवाल का? मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, येऊ शकतात का? तुम्हाला काय वाटते? मित्रांनो, ज्यावेळी गरज होती त्यावेळी त्यांचा वापर केला गेला, चुनगमसारखा चावला आणि चघळला आणि थुंकून टाकला. ह्याच्या पलीकडे उद्धव ठाकरे यांची किंमत त्या आघाडीमध्ये शून्य आहे. कारण आता सतरा जागा निवडून जर तेरा जागा सतरा जागासाठी उभे राहिल्यानंतर तेरा जागा निवडून आणून काँग्रेस आता एक नंबरचा पक्ष आहे, काँग्रेस आता एक नंबरचा पक्ष आहे त्या आघाडीमध्ये. मग तो मान्य करेल का? का मोठा भाऊ झाला ना तो, मोठा भाऊ झाला आहे तो, अहो ते मान्य करणार नाहीत. आता त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार आणि नऊ जागा लढ लढवून आठ जागा आणल्यात, म्हणजे नव्वद टक्के त्यांना मतदान पडलेलं आहे, नव्वद टक्के त्यां त्यांच्याबरोबर आहे. मग उद्धव ठाकरेंना ते मान्य करतील का? आणि त्यावेळीची परिस्थितीच वेगळी होती. मग अडला नारायण धरी गाढवाची पाय, त्यावेळीची सरळ सरळ परिस्थिती होती या शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेसची की अडला नारायण धरी गाढवाची पाय. बस, जास्त बोलण्यात काय अर्थ नाही मित्रांनो.
जर ती लायकी, ती क्षमता जर असती तर त्यांनी स्वतःचे उमेदवार निवडून आणले असते आणि अभिमानाने स्वाभिमानाने सांगितलं असतं, आमच्याकडे जास्त उमेदवार आहेत, आम्ही आमचा मुख्यमंत्री. पण काय खोटं बोलून, हात पसरून, कटोरा पसरून, पदर पसरून काय बोलायचं, काय बोलायचं? पदर का बोलतोय? कारण एका बाईसारखी अवस्था झालेली आहे, एकाला अबलासारखी अवस्था झालेली आहे. एक अबला असते ना, ते काही करू शकत नाही, काही करू शकत नाही, मग ते हा पदर पसरते, याचना करते. ती अवस्था आज उद्धव ठाकरेंची झालेली आहे. तो एक अजेंडा होता कुठला, जो बाळासाहेबांनी घेऊन आले होते. बाळासाहेबांनी तो मुद्दा चालवला होता, तो म्हणजे आर्थिक निकषावरती आरक्षण. तो सुद्धा आता काढून घेतला आहे राज ठाकरे यांनी. त्यामुळे आता जे काय अवजारं त्यांच्या हाकी हातात भात्यात होती ती सगळी गेलेली आहेत, ती सगळी शस्त्र काढून घेतलेली आहेत. लोकसभेमध्ये जे गोष्टी केल्या आहेत, खोटं रेटलं, ते आता परत रेटू शकत नाहीत. आणि किती वेळा रेटणार, किती वेळा खोटं बोलणार? जनता समजून गेलेली आहे, जनतेने ओळखलेलं आहे. त्यामुळे आता अवस्था काय, जर आघाडी सरकार आलं तर आपण मुख्यमंत्री होऊ शकतो का, त्याची आता पडताळणी चालू आहे, पसरणी चालू आहे, हुजरेगिरी चालू आहे, चाटुगिरी चालू आहे, साष्टांग नमस्कार घालणं चालू आहे, गल्ली ते दिल्ली वारी चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणी मला मुख्यमंत्री बनवाल का? कोणी मला मुख्यमंत्री बनवाल? नटसम्राट, नटसम्राट उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे नटसम्राट. मित्रांनो, लक्षात आलं का? वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.